पाटील सर्टिफिकेट त्यांच्या पहिल्या आंदोलन खूप जणांना भेटलेलं आहे त्यांची जी मागणी आहे आणि सर्व समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी सर्व समाज असे आणि आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि निवडणुकीच्या सुद्धा मला जेव्हा लोकांनी विचारत होतो की या आरक्षणाबद्दल काय आहे म्हणून दादा जरांगे पाटील तसं दादा संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक व्हिडिओ समोर येत आहेत अनेक ट्विस्ट आता समोर येत आहेत नेमकी काय बीड मध्ये हा प्रकार सुरू आहे नाही नाही मला पहिली पहिल्यांदा ह्या विषयावर तुम्हीच बोललो पहिल्या सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मी म्हणलो आणि बोलल्यानंतर हे सांगितलं होतं की ते सी डी आर जर तपासलं तर सर्व गोष्टी तुमच्यासमोर येतील आम्हाला कोणी म्हणणं राजकारण ह्याच्यामध्ये राजकारण कोणत्याही पद्धतीवर जी वस्तुस्थिती आम्ही सांगितली होती तीच वस्तुस्थिती आपल्यासमोर होती मग ते सी सी टी व्ही फुटेज घटतात कुठं कुणा कुठं त्यांचं सोशल मीडियावर की म्हणजे समोर लोकांची जी वस्तुस्थिती ती समोर येते आमचा पुरोगामी विषय असा जिल्हा आहे आणि लोक म्हणतात पण ज्या मास्टर माइंड वाल्मिकारांमुळे हा विषय झाला दोन जातीमध्ये तेढ निर्माण केलेला आहे या माणसाला आत टाकला शिक्षा झाली की व्यवस्थित कम अंजली दमनिया यांनी अशी मागणी केलेली आहे की जे वाल्मिक कराडे यांच्यासह जे सर्व आरोपी यांना मुंबईच्या कारागृहात हलवण्यात यावं हो। काय वाटतं तुम्हाला तुमची तुम काय मागणी असणार आहे माझी मागणी आहे माझी हीच आहे की जे मंत्रीपद आहेत धनंजय मुंडे साहेबांकडं त्या मंत्रिपदा कुठंतरी त्यांना संरक्षण मिळते व्ही आय पी ट्रीटमेंट मिळते त्याच पद्धतीने वाटतं अंजलीताई या बोलले आहे जर ह्यांना मंत्रिपदावर काढलं ह्यांचा राजीनामा जर घेतला तर मग त्यांना कुठंच हलवायचे काळजी घ्या त्यांची काळजी तब्येत खराब आहे मागच्या बरेच आंदोलनांना आम्ही सोबत होतो व्यासपीठावर सुद्धा चालताना उठताना बसताना त्यांचे हातपाय थरथर करत होते त्यांनी काळजी घेतली पाहिजे हे सांगितलं त्यांचं हे सातवं उपोषण आहे आंतरवाली पाहता सरकारकडे काही मागणी करणार आहात का किंवा केलेली आहे का के ले ले मी त्यांना बोलताना तर तेच सांगितलं की आमच्याकडं जी जिम्मेदारी असेल त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे आमदार होण्यासाठी त्यांनी जी जिम्मेदारी असेल ती आम्ही पाहू शकतो की सरकारला बोलायची असेल किंवा अधिवेशनामध्ये बोलायची असेल त्यांची जी भाग आमच्याकडं होईल तो आम्ही जिम्मेदारी पार पाडू सरकार खूप <laughs> समाजपूर्ण भावना त्यांच्यासोबत सोबत आहे त्यांनी त्यांना थोडा थोडा त्रास झाला तर लोक रस्त्यावरती उद्धव याकडे सरकार लक्ष देणार